महाराज, माझे तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. मी तुम्हाला मोबाईलवर बघते, मला इतकी समाधान होती ना. मी जामखेड तालुक्यामधून धानुऱ्या गावातून आले. मला कधी येईन असं जाईन आणि तुम्हाला पाहीन असं वाटायचं. मग तिथून आले, समाधान झाली. तुमचे आशीर्वाद आमच्यावर राहावा आणि आमचे सगळ्यांचे तुमच्यावर राहावा. आणि इथं पाहिलं, इतकं चांगलं वाटलं. असं कधीच कुठं पाहिलं नाही आणि एक रुपया पण घेतला नाही कुणी आणि आम्हाला मागितला पण नाही. पण माझी इच्छा आहे माझा मुलगा नोकरीला लागावा बारका, आणि इथं येऊन मी पुढच्या 15 दिवसांनी येणार, 2-3 दिवस राहणार, माझं काय आहे ते पूर्ण सगळं करून जाणार.
datta पावळी जी प्रार्थना केली datta परमेश्वर हातात आहे सर्व.
हो. हा.
दत्त सरकार की जय. आम्ही त्र्यंबकेश्वरवरून आलेलो आहे, यूट्यूबवर बघूनच आलेलो आहे आणि इथे प्रार्थनेला काहीच खर्च लागत नाही. जे द्यायचं असेल ते आपण आहे ना स्वतःहून द्यायचं आणि गुप्तदान द्यायचं. इथं आल्यानंतर आम्हाला खूप समाधान वाटलं. प्रत्येक ठिकाणी मी गेल्यानंतर, मी खूप ठिकाणी जाऊन आलेली, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मला घरचा विचार यायचा, पण ज्यावेळेस मी इथं प्रार्थनेला बसली त्यावेळेस मी घरचा कधीच विचार आला नाही माझ्या मनामध्ये, फक्त दत्त सरकार आणि मी. जय दत्त सरकार.
सरकार की.